महाराष्ट्र विधानसभा निकालानंतर महायुतीचं सरकार येणार हे चित्र तर स्पष्ट झालंय, परंतु महायुतीतल्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर विरोधकांचा पूर्ण सुपडा साफ झालाय आणि त्याचमुळे आता पंधराव्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपद असणार की नाही असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. याचाच आढावा घेणारा हा पुढचा Special Report पाहूया. भाजप महायुतीनं दोनशे तीस पेक्षा जास्त जागा जिंकल्या, पण महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांना मिळून पन्नासचा आकडा सुद्धा गाठता आला नाही. या आकड्यांमुळे एक प्रश्न उपस्थित झाला, पंधराव्या विधानसभेत विरोधी पक्षनेतेपद असेल की नाही?
वास्तविक बऱ्याच वर्षांनी महाराष्ट्रामध्ये एवढं थम्पिंग मेजॉरिटी आलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळालं नाही. पत्रकार मित्रांनो, मला आश्चर्य वाटतं की ह्यावेळेस एकोणतीसपर्यंत आकडा कुणाचा न गेल्यामुळं विरोधी पक्ष नेत्याची जागा पण भरली जाणार नाही, कारण मिनिमम एकोणतीस जागा त्या पक्षाच्या लागतात.
विरोधी पक्षनेतेपदासाठी एका पक्षाकडे दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दहा टक्के म्हणजेच साधारण एकोणतीस आमदार असणं गरजेचं आहे. मात्र उबाठा शिवसेनेला वीस, काँग्रेसला पंधरा आणि पवारांच्या राष्ट्रवादीला दहा जागा मिळाल्यात. त्यामुळे पुढची पाच वर्ष विरोधी पक्षनेता नसेल अशी चिन्ह आहेत. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून असं होण्याची ही पहिलीच वेळ आहे.
विधानसभेचा विरोधी पक्षनेता जर त्याला निवडायचं असेल तर संख्येच्या एक दशांश एवढी सदस्य संख्या त्यांची असणे आवश्यक आहे, कारण तेवढ्या सदस्य संख्येमुळेच कोरम निर्माण होतो किंवा कोरम तयार होतो. त्यामुळे कोरम एवढी सदस्य संख्या त्या पक्षाच्या नेत्याला असायला पाहिजे, तरच त्याला विरोधी पक्ष नेतेपदाचा दर्जा मिळतो.
काहीसा असाच प्रकार दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत झाला होता. तेव्हा भाजप प्रणित एनडीए तीनशे ते साडेतीनशे पार गेली होती, तर सर्वात मोठा पक्ष काँग्रेसला आवश्यक पंचावन्न जागांचा टप्पा गाठता आला नव्हता. एकाही विरोधी पक्षाला पाचशे त्रेचाळीसच्या दहा टक्के जागा मिळवता न आल्यामुळे दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस ही दहा वर्ष लोकसभेत विरोधी पक्ष नेते पदच नव्हतं आणि तीच वेळ आता राज्यात आली आहे.
राहुल गांधी हे जेव्हा काँग्रेसला बहुमत नव कोरम नव्हता तेव्हा ते साधे गटनेते होते, विरोधी पक्षनेते नव्हते. पण पार्लमेंटच्या कामात कुठेच अडथळा निर्माण झाला नाही आणि कुठलेही कायदा किंवा कुठलाही नियम असं सांगत नाही की सभागृहाला विरोधी पक्षनेत्याची अत्यंत आवश्यकता आहे किंवा असलंच पाहिजे असं कुठेही नाही आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेता नसला तरी त्याला काहीही बंधन नाही आहे. सभेचं कामकाज अगदी सुरळीत चालेल, त्याला कुठल्याही कायद्याची, नियमाची, संविधानाची आडकाठी नाही.
खरं तर सक्षम लोकशाहीसाठी स्थिर सरकार जितकं गरजेचं असतं तितकाच गरजेचा असतो मजबूत विरोधी पक्ष. पण इथं विरोधकांची तोळामासा प्रकृती पाहता आता सरकार परस्परच सगळी विधेयक मंजूर करेल अशी भीती विरोधकांनी व्यक्त केली आहे. पण फडणवीसांनी मात्र विरोधकांना विश्वासात घेण्याची भाषा बोलून दाखवली आहे.
थोडक्यात विरोधी पक्षात जणू काही शिल्लक ठेवायचं नाही. आणि एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे तुर्तास असलेले अध्यक्ष जे पी नड्डा जे बोलले होते की एकच पक्ष राहील, म्हणजे यांना one party, one nation one election आणि वन पार्टी या दिशेने आपली आगेकूच चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे. म्हणजे नेमकं कळत नाही की कोणत्या प्रेमापोटी तर हा शब्द चुकीचा आहे, रागापोटी अशी ही लाट जणू काय उसळले हे कळत नाहीये.
विरोधकांची ही भीती खोटी ठरेल आणि फडणवीस म्हणतात तसंच होईल. महायुती सरकार निरंकुशपणे न वागता जबाबदारीनं कर्तव्य पार पाडेल अशी आशा करूयात. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.